Good morning subscribers. I know ते गोकुलधाम आहे, बट तुम्ही माझे सबस्क्रायबर्स आहात, फॅमिली आहात, सो म्हणून मी असं बोलले. सर्वजण सकाळी 7 वाजता रेडी होऊन गाडीत बसलेले आहेत आणि चाललो आहोत काकिनाडा बीचवरती. So this was the only spot ज्याच्यासाठी सर्व लहान मुलं येण्यासाठी रेडी झालेले, कारण ऑलमोस्ट सर्व होते की यार तुम्ही मंदिरं फिरतात, आम्ही नाही येणार अँड ऑल. बट जेव्हा सर्वांना समजलं की आम्ही बीचवर पण जाणार आहोत, सो सर्वजण खूप वेट करत होते या दिवसाचा, या टायमिंगचा, की आम्ही बीचवर कधी जाणार. ऑफकोर्स पहिले पेट पूजा फिर काम दूजा. आम्ही सगळ्यात आधी नाश्ता केला आणि मग पुढे जायला निघालो.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी, भाजीपुरी. आम्ही आलोय आता बीचवरती आणि खूप पाऊस चालू आहे. सो पावसात आणि बीच भारी कॉम्बिनेशन आहे. आता थोडं आता म्हणजे इकडे आता गाडी पार्क केली आहे, आता तिकडे बीच आहे, तिकडे जाऊ आणि मग त्याच्यानंतर बाकीचं नको ना रे स्वामी, मग बाकीचे दर्शन वगैरे आहेत एक दोन मंदिर.
बीचला खूप मजा येत होती कारण पाऊस आणि वेदर खूप चांगला होता. सर्वांनी खूप सारे फोटोज क्लिक करून, खूप सारी मज्जा करून, व्हिडिओज बनवून आणि आम्ही ऑलमोस्ट तिथे 2 to 3 hours spend केले, बट आम्हाला जाणवलंच नाही की आम्ही एवढा वेळ तिथे होतो. आणि ऑब्व्हियसली खूप लोकं बोलतात की अशा ठिकाणी जायला फॅमिलीसोबत मजा येत नाही किंवा एजवाले लोकं अँड ऑल, बट आमच्यापेक्षा आमचे आजी बाबा जे होते सर्व ते जास्त एन्जॉय करत होते अँड खरंच त्यांच्यासोबत खूप मजा आली. सो एज डझंट मॅटर की आपण कुठे आहेत आणि काय आहेत, जस्ट एक आपण फ्री राहायला हवं, सगळ्याच गोष्टी आपल्याला छान वाटतात. आणि इथे पप्पांना पाण्यामध्ये एक मछली सापडलेली होती. I mean obviously ती मेलेली होती म्हणूनच आम्ही तिला उचलली. आणि इकडे अचानक आम्हाला असं दाखवलं, आम्ही रील शूट करत होतो तेव्हा, सो आम्ही सर्व घाबरलो आणि एन्जॉय केलं गेल्यानंतर आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनवरती पोचलो.
आता हा आहे सेकंड डे आणि बीचवरचं जे काही एन्जॉय ते झालेलं आहे. आणि आता आम्ही इथे एक मंदिरात आलो आहे. आता आम्ही सेकंड डेला जे rajamundry आणि इकडचे जे थोडेफार मंदिर आहेत पिठापूरच्या आउटसाईडला, तिकडचे आम्ही दर्शन वगैरे घेणार आहेत. सो इकडची माहिती जास्त नाही माहिती मला, बट जे काही येते तुमच्यासोबत शेअर करते. So let's go. आणि हां, असं अजून एक गोष्ट की इथले गोष्टी वाचता पण येत नाही, सो पटकन समजत पण नाही. तर चला बघू काय आहे.
आणि इथे आम्ही एकदम छान हळूवार चालत होतो की हां दर्शनच तर घ्यायचं आहे, बट तिथे पोचल्यानंतर समजलं की 10 मिनटातच मंदिर बंद होणार आहे. दुपारच्या टायमाला तिथे सर्व मंदिर बंद होत असतात. तर आम्ही पटापट तिथं पोचलो, मंदिराचं दर्शन घेतलं आणि मंदिर तुम्ही बघू शकता अंडर कन्स्ट्रक्शन होतं. सो दर्शन घेतलं गेल्यानंतर मंदिराच्या लाईक राईट साईडला जे आहे त्यांनी एक छोटंसं असं गार्डनसारखं बनवलेलं होतं मस्त. आणि पाऊस पडलेला होता तर तिथलं पण वेदर खूप छान होतं, जसं की तुम्ही बघू शकता. तर इथे आम्ही थोडे फोटोज वगैरे क्लिक केले आणि मग परत गाडीत बसून आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला गेलो.
हे आहे 5000 वर्ष पुराण bhavnarayan mandir.
जेव्हा मी गुगलला फर्स्ट टाईम हे मंदिर बघितलं होतं की आपल्याला कुठे कुठे फिरायचं अँड ऑल, तर तेव्हा मी लाईक हे होतं की कुठे जाऊ नको जाऊ, मला हे 5000 वर्ष जुनं मंदिर तर बघायचंच आहे. सो आम्ही आधी इथलं दर्शन घेतलं.
इस दर्शन के लिए 108 विष्णु क्षेत्र दर्शन का अधिक फल इस दर्शन के लिए.
सो हे जे अंकल मंदिराच्या बाहेर बसलेले तर त्यांनी आम्हाला सर्व या मंदिराबद्दलची इन्फॉर्मेशन होती ती सांगितली. बट my bad लक की मी मागे होती व्हिडिओ शूट करण्यामुळे, म्हणून मी ते जेव्हा इन्फॉर्मेशन देत होते तेव्हा त्यांना शूट नाही करू शकली. सो इथलं दर्शन घेतलं आणि याच मंदिराच्या बॅकसाईडला एक छोटं स्वयंभू मंदिर आहे. सो आम्ही तिथलं पण दर्शन घेतलं. हे जे मंदिर आहे असं मध्ये जाऊन एक एक किंवा दोन दोनच जणं, कारण तिकडे जागा नाही, खूप छोटंसं असं आहे. तर तिथे मध्ये जाऊन आपल्याला ते दर्शन घ्यायचं आहे. हे आहे नेक्स्ट मंदिर जे आहे गणपती बाप्पांचं. इथे असं म्हटलं जातं की खूप वर्ष आधी जे आहे गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती प्रकट झाली होती आणि वर्षानुवर्ष म्हणजे दरवर्षी तिचं साईज वाढत जातो आणि आत्ता ती मूर्ती खूप मोठी होती आणि अजूनही ती वाढतच आहे. हे असं त्यांनी दाखवले, म्हणजे लाईक त्यांनी सांगितलं, असं त्या मूर्तीचं तिथे महत्त्व आहे. आणि तिथेच महाप्रसाद देखील असतो, तर आम्ही तिथे महाप्रसाद घेतला आणि मग नेक्स्ट आम्ही पोचलो सूर्यनारायण मंदिरामध्ये. जेव्हा आम्ही या मंदिरात येत होतो तर टर्नवरती मला एक चप्पलचं दुकान दिसले आणि गेस what, माझी चप्पल तुटलेली होती जेव्हा आम्ही पिठापूरला उतरलो तेव्हा. आणि आत्ता जाऊन ऑलमोस्ट एक आणि अर्धा, अर्धा पण नाही, संध्याकाळ होत आलेली आहे, ऑलमोस्ट 2 दिवसानंतर मी चप्पल घ्यायला गेलेली. सो इथलं दर्शन घेतलं गेल्यानंतर मी फायनली चप्पल घेतली आणि मग आम्ही आमच्या नेक्स्ट मंदिराच्या दर्शनाकडे निघालो. हे आहे राम मंदिर. म्हणजे याच्या प्रत्येक हे जे तुम्हाला मी आत्ता दाखवते आहे त्याचं टेम्पलवरचं, तर तिथे त्यांनी प्रत्येक याच्यावरती जे आहे आपल्या रामायणचे असं अध्याय काइंड ऑफ कोरलेले आहेत. एका याच्यामध्ये सीता चं जे अग्निपरीक्षा आहे, एकामध्ये त्यांचा वनवास अँड ऑल, असं खूप छान प्रकारे त्यांनी त्या टेम्पलवरती ते रामायण पूर्ण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर या टेम्पलमध्ये जाण्यासाठी एंट्री फी आहे फक्त 50 रुपीज ईच. पहिल्या फ्लोअरवरती आपण जेव्हा जातो तेव्हा इथे तुम्हाला असं वेगवेगळ्या प्रकारचे मिरर्स बघायला भेटतील. त्या मिररमध्ये तुम्ही म्हणजे लाईक कोणत्या तरी मिररमध्ये तुम्ही जाड दिसणार, तर कुठे बारीक, तर कुठे शॉर्ट, असं ते वेगवेगळे मिरर्स होते. सो ऑब्व्हियसली मिरर असल्यानंतर लेडीजचं फेवरेट काम मिरर सेल्फी घेणं. तर आम्ही इथे मिरर सेल्फी काढली आणि मग वरती जायला सुरुवात केली. फर्स्ट फ्लोअरला तुम्ही जसं बघताय तसं आपण उतरू शकतो. तिथे एक टेरेस आहे आणि तिथे आपण फोटोज वगैरे क्लिक करू शकतो. तर तिथलं वेदर आणि ते सर्व इतकं सुंदर होतं की मी <laughs> व्हिडिओ बनवायलाच विसरली. सगळ्यांचे हे एक रील शूट केली आणि मग त्याच्यानंतर सर्वांचे फोटोज वगैरे काढण्यामध्ये आम्ही बिझी झालो, म्हणून व्हिडिओ बनवायला मी विसरली, सो सॉरी फॉर that. आणि असे हे फर्स्ट फ्लोअरला म्हणजे लाईक सॉरी सेकंड फ्लोअरलाच तुम्ही असं उतरू शकतात, बट त्याच्यानंतर तुम्ही असे त्यांनी 10 फ्लोअर्स बनवलेले आहेत. तर जसं जसं तुम्ही वरती जातात तर मधले जे स्टेअर्स आहेत ते नॅरो होत जातात आणि मग वरती गेल्यानंतर फक्त तुम्ही व्ह्यू वगैरे बघू शकता. तो मी तर वरती चढलेच नाही आणि पप्पां ते वरती गेले होते. सो तिकडे अंधार होतं, तर तिकडे व्हिडिओ बनवण्यासारखं काही नव्हतं, तर तिकडे व्हिडिओ नाही बनवली.
आफ्टर ट्रॅव्हलिंग फॉर 1 hour आम्ही एका टेम्पलला आलेलो आहे राजमुंद्रीमध्ये. सो आता तिथलं दर्शन घेऊ. तुम्ही बघू शकता काय हालत आहे दिवसभर फिरून, आंबाडा ओपी. <laughs> आणि आता सगळे फ्रेश वगैरे होऊन मंदिराचं दर्शन घ्यायला जाऊ. आणि हे खूप मोठं आणि खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते. या मंदिरात एवढी डिटेलिंग केली गेली आहे की इथे असं माझ्या बॅक साईडला जसे छोटे छोटे मंदिर आहेत प्रत्येक, हे फुल म्हणजे लाईक मध्ये एक मिडलमध्ये एक हे मोठं मंदिर आहे आणि त्याच्या फुल लाईक फोर पूर्ण असं जे फोर आपले स्क्वेअरमध्ये हे असतं पूर्ण इथे असे मंदिर आहेत वेगळ्या वेगळ्या देवांचे. सो लाईक खूप चांगलं आहे ते. तर आता एक एक देवाचं दर्शन घेऊन सगळे दर्शन कंप्लीट करू. आणि फक्त मंदिरच नाही तर इथलं जे नेचर आहे म्हणजे लाईक जे वेदर होतं आत्ता ते पण इथल्या सर्व गोष्टींची जी ब्युटी ते अजून वाढवत आहे. सो अजून जास्त बघायला मजा येते. इथून मंदिर सुरू होतात तर पूर्ण बॅक साईडला पण आहेत, तिकडे पण आहेत आणि मग इथे येऊन या पॉईंटला संपतात. आणि ऑब्व्हियसली इथे तुम्हाला पूर्ण मंदिराची ब्युटी एवढी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही होत, बट हे मंदिर खूप सुंदर आहे. मधून पण चारी साईडून ते पूर्ण सेम आहे. आणि आता आम्ही इथून आमचं दर्शन करायला स्टार्ट करतोय आणि मग भेटू या पॉईंटवरती. फर्स्ट मंदिर आहे गणपती बाप्पांचं. गणपती बाप्पांचं दर्शनाला सुरुवातपासून तर असे पूर्ण 108 मंदिर आहेत. तिथे प्रत्येक देवांची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि आपण त्यांचं दर्शन घेऊ. आता फायनली आमचे जे 108 मंदिर होते इथे सर्वांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही पुढे गंगा जे आहेत गोदावरीचा एंड होतो असं इथे म्हणतात, मला पण कन्फर्म नाही माहिती आहे. सो तिथलं दर्शन घेऊ, तिथे थोडा वेळ बसू, गंगा आरती असेल तर ती अटेंड करू आणि पुढचे प्लॅन्स बघू.
आम्ही आता पोचलो आहे गंगा घाटावरती आणि इथे आम्ही गंगा आरती अटेंड करणार आहोत. सनसेट बघायचा होता, बट थोडं लेट पोचल्यामुळे सनसेट नाही बघता आला. बट ठीकच आहे, इकडं जे काही वातावरण होतं ओव्हरऑल खूप छान होतं. आणि ज्यांनी पार्ट 1 बघितला असेल त्यांनी बघितलं असेल की ट्रेनमधून मी एक ब्रिज वगैरे दाखवला होता, तो हा तोच राजमुंद्रीचे गंगा घाटावरचा ब्रिज होता. प्रार्थना वगैरे केल्या गेल्यानंतर इथे गंगा आरतीला बाजूला सुरुवात होत आहे. आणि इकडचे गंगा आरती खूप वेगळी होती, कारण यांनी मोर दॅन 20 आरतीच चेंज केल्या होत्या आरती करताना. म्हणजे कोणती सिंहाच्या शेपची होती, कोणती त्रिशूलच्या शेपची होती आणि असं. आणि ॲक्च्युली ते आधी त्या पर्टिक्युलर गोष्टीची माहिती सांगायची आणि मग ती आरती चेंज करायची. बट अगेन लँग्वेज प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला ते नाही समजायचं, बट एक दोन वर्ड समजायचे म्हणून आम्हाला एवढं समजलं. This is for the day 2. आणि गंगा आरती करून आम्ही आमचा डे 2 जो आहे तो संपवलेला आहे. आणि आजच रात्री आमची रिटर्नची ट्रेन आहे आणि जे स्टेशनवरती आम्ही लवकर पोचून जी मजा केलेली आहे ती खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. तर पुढचा पार्ट नक्की बघा. भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.